नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक. बघा, साधारणपणे नाशिक जिल्ह्यामध्ये कळवण, देवळा, बागलाण, मालेगाव, सिन्नर, चांदवडचा काही भाग आणि निफाड या तालुक्यामध्ये 15 दिवसापूर्वी कांद्यावर एक तणनाशक मारलं गेलं आणि त्या तणनाशकामुळे साधारणपणे 500 हेक्टरहून अधिक क्षेत्र हे कांदे पूर्ण बेचिराग झाले, त्या ठिकाणी जळून गेले. तर बघा, नेमकं यात नेमका दोष कोणाचा? बघा मित्रांनो, जर तसं जर बघितलं तर तणनाशकाचं जर वर्गीकरण केलं, हर्बिसाइड रेसिस्टन्स ॲक्शन कमिटी म्हणजे जी तणनाशकांचं वर्गीकरण करणारी, जसं कीटकनाशक किंवा बुरशीनाशक, जसं फ्रॅक म्हणतो आपण, फंगीसाइड रेसिस्टन्स ॲक्शन कमिटी म्हणजे बुरशीनाशकांवर नियंत्रण ठेवणारी कमिटी असते, किंवा IRAC insecticide resistance action committee, तशी फंगीसाइड हर्बिसाइड रेसिस्टन्स ॲक्शन committee ही काय करते व तणनाशकांचे ग्रुप पाडते आणि त्याची रेजिस्टन्स कुठल्या तणनाशकामध्ये डेव्हलप झाला याच्यावर लक्ष ठेवण्याकरता ती कमिटी असते. तर जागतिक ग्लोबल स्तरावरही काम करते. तर बघा, साधारणपणे तणनाशकाचं आपल्या भारतामध्ये हरित क्रांतीची सुरुवात झाली 65च्या दशकाच्या आधीपासून तणनाशकं वापरायला सुरुवात झाली, ॲट्राजिन, ॲलाक्लोर वगैरे, डायरॉन. तर बघा, सध्या जो इश्यू आपल्याकडे झालाय म्हणजे ज्या तणनाशकामुळं कांदे जळाले, तर आता हा जो इश्यू आहे हे नेमके कशामुळे जळाले आणि त्या संदर्भात आज हा व्हिडिओ आणि शेतकऱ्यांनी कुठली काळजी त्या ठिकाणी घ्यावी. तसं जर बघितलं तर तणनाशकाचे प्रकार पडतात. बघा, सिलेक्टिव्ह हर्बिसाइड आणि नॉन सिलेक्टिव्ह हर्बिसाइड. म्हणजे तुम्ही जर समजा राऊंडअप जर घेतलं आपलं ते ग्लायफोसेट, तर हे कुठल्याही पिकात चालत नाही. म्हणजे तुम्ही त्याला एखाद्या पिकामध्ये नाही मारू शकत, ते खाट्या जागी मारू शकता. ते पिकाचा देखील नाश करते, त्या ठिकाणी पिकाला देखील जाळून ठेवण्याची त्याची क्षमता असते. आणि जे सिलेक्टिव्ह असतात, समजा निवडक तणनाशक म्हणतो आपण त्याला, समजा सोयाबीन मधलं तणनाशक आहे, ते तणनाशक सोयाबीनला ठेवून तण जाळतात, किंवा मकातलं तणनाशक आहे ते मकाला ठेवून तण जाळतात, किंवा भुईमुगातलं तणनाशक आहे, मुंगातलं तणनाशक आहे, हे त्या पिकाला ठेवून जाळून टाकण्याची क्षमता असलेले तणनाशक आणि सर्वच पिकासहित मारणारे जे तणनाशक आहे. आता बघा, कांद्याचं जर बघितलं तर जगभरामध्ये कांदा हे एक पीक असं आहे की त्याच्यामध्ये अलिल प्रोफाईल डायसल्फाईड नावाचा एक वायू असतो आणि त्याच्यावरती फक्त ऑक्झिफ्लोरफेन हा जो कंटेन आहे हा जगभरात हाच वापरला जातो. बघा, साधारणपणे 23.5% EC फॉर्म्युलेशनमध्ये ऑक्झिक्लोरफेन साधारण हे गोल आपण वापरत आलो, बऱ्याच वर्षापासून गोल वापरतो, म्हणून त्या ठिकाणी मी ते मेन्शन केलंय. आपल्या लोकांना म्हणजे गोल टर्गा तसा विचार केला तर टर्गा वेगळ्या कंपनीचं आहे आणि गोल वेगळ्या कंपनीचं आहे, पण गोल टर्गा एक कॉम्बिनेशन ते डोक्यात बसलं तर आपण तेच म्हणून ते मेन्शन केलं या ठिकाणी. हा जो कंटेन आहे ऑक्झिक्लोरफेन, आता ऑक्झिक्लोरफेन 23.5% जगामध्ये हाच फक्त एक असा आहे की हा गोल पानं किंवा रुंद पानाची जी तण आहे याच्यावरती काम करतो. आता मग हे असं असताना एका वेगळ्या दुसरे तणनाशक घेण्याची गरज काय, हा भाग येतो. आता बघा, तणांचं जर वर्गीकरण जर केलं तुम्ही तर तणांचं वर्गीकरण आपण त्या ठिकाणी पाहूया की कशा प्रकारचे तण त्या ठिकाणी असतात. आता हे तण जर बघितलं की हे रुंद पानाचं तण आहे. नेक्स्ट पेजवर देखील आपण बघूया. हे तण रुंद पानाचे तण आहे. साधारणपणे आपण जे बघतो की बघा हे तण सगळ्या हे जे तण आहे रुंद पानाचे तण, जे ऑक्झिक्लोरफेन गोल मी दाखवलं की ह्या सगळ्यांना मारण्याची क्षमता त्याची त्या ठिकाणी असते. हे देखील रुंद पानाची तण आहे, म्हणजे मोठे पान, ब्रॉड आकाराचं ते पान असतं, रुंद पानाची ही तणे त्या ठिकाणी असतात. आता बघा, एक तणनाशक जे गोल आहे पण गोल ह्या तणांना नाही मारित ते. तर तसं बघितलं ही कोणची तण आहे तर लांब पानाची तण, म्हणजे ऊसासारखी, ऊस, गहू, मका ह्या आकाराचे असे रेषेदार पानं असतात बघा, लांब पानाची तण, हे रुंद पानाची तण आहे. नेक्स्ट पेजवर देखील बघूया. ही देखील लांब पानाची तण म्हणजे ऊसासारखं पान. बघा, जी तण तुम्हाला पहिल्यांदा मी दाखवली ती रुंद पानाची म्हणजे मोठ्या आकाराची पानं, त्याच्यावर गोल हे ऑक्झिक्लोरफेन हा जो कंटेन आहे हा जगभरात चालतो. कांद्यावर दुसरं तणनाशक नाही. तुम्ही जर बघा मकावर जर बघितलं किंवा सोयाबीनवर जर बघितलं तर 5-5 कंटेन आहे त्याच्यावरती, 5-5 वेगवेगळ्या कंटेनचे वेगवेगळ्या गटाचे औषधं सोयाबीन आणि मका आणि इतर पिकांवर तुम्हाला दिसतात. परंतु कांद्यावरती मात्र हाच घटक, लक्षात घ्या, कुठल्याही कंपनीचा असू द्या, ऑक्झिक्लोरफेन 23.5% EC, तर हाच घटक असतो, कंपनी कुठलीही असू द्या त्या ठिकाणी. त्याच्यामुळे लक्षात धरा, हाच घटक त्या ठिकाणी काम करतो. आता बघा, तुमच्या एक लक्षात येत असेल की साधारणपणे कांदा पिकावरती रुंद पानाचे तण असतं. आता जर तसं जर बघितलं तर कांदा पिकावर जे ऑक्झिक्लोरफेन फ्लोरफेन मी तुम्हाला दाखवलं होतं गोल हे तणनाशक, हे मुळात म्हणजे प्री इमर्जन्स आहे. आता तणनाशकाचे देखील दोन प्रकार पडतात, पोस्ट इमर्जन्स आणि प्री इमर्जन्स. प्री इमर्जन्स म्हणजे लागवडीपूर्वी किंवा तण उगवण्याच्या आधी, म्हणजे तसं गोलचं रिकमेंडेशन जे आहे ऑक्झिक्लोरफेनचे रिकमेंडेशन ही तण उगवायच्या आधी येते, म्हणजे आधी कोरड्या वाफ्यात मारून द्या, कांदे लावा आणि त्या ठिकाणी पाणी भरून द्या. म्हणजे ते बी अंकुरण जे होतं ते मधल्यामध्ये ते त्याचा जे पिरियड आहे त्याचा MRL PHI जो असतो 30 दिवस 35 दिवस तो जाळून टाकतं, म्हणजे तण उगून देत नाही. म्हणजे अशा प्रकारे त्याचं काम असतं. पण तरी ठीक आहे, आपण लागवडीनंतर मारतो, कारण तोपर्यंत तण उगवलं नसतं, ठीक आहे मारतो. पण बघा आता तणनाशकामध्ये आपल्या जमिनीमध्ये काही एकाच प्रकारचं तण नसतं, लांब पानाचं पण असतं आणि रुंद पानाचं पण असतं. आता गोल मारल्यानंतर रुंद पानाचं तण जातं, म्हणजे लांब पानाचं तण आहे जे ऊसासारखं आहे, जे मकासारखं आहे, जे गव्हासारखं जे तण आहे ते मात्र गोलने जात नाही. मग त्याच्याकरता काय करायचं, तर त्याच्याकरता आपण काहीतरी औषधं घेतो त्याच्यामध्ये मिक्स. बघा कंपन्यांनी देखील कॉम्बिनेशन त्या ठिकाणी बनवले. आता ॲरिलोक्झी फेनॉक्झी प्रोपिओनेट, म्हणजे हा जो ॲरिलोक्झी फेनॉक्झी प्रोपिओनेट हा जो ग्रुप आहे, ह्या ग्रुपमध्ये साधारणपणे 8 औषधं आहे. बघा तुम्ही जर सोशल मीडियाला जर पाहिलं, तुम्ही जर गुगलला सर्च केलं की कांद्यावर कोणतं तणनाशक मारावं, तर तुम्हाला हजारो व्हिडिओ येतील. कारण आज बघा आपल्याकडे जी म्हण आहे ती म्हणजे हगणाऱ्यांपेक्षा भंगी जास्त झाले. ही जी गोष्ट मी सांगतो तुम्हाला, म्हणजे कशी गोष्ट ही म्हण आहे आपल्याकडे, म्हणजे शेती आणि कंपन्या इतक्या आल्या मार्केटमध्ये, गावामध्ये 10-10 दुकानदार झाले आणि दुकानदार हा BSc ॲग्रीच पाहिजे किंवा तो कृषी पदवीधर पाहिजे, त्याच्यातलं त्याला नॉलेज पाहिजे, ह्या गोष्टी आहे. आणि दुसरं असं की कुणीही उठतं काहीही व्हिडिओ बनवतं. मी पाहिले आज 10-5 व्हिडिओ चेक केले तर त्याला कुठलं तथ्य नाही, कुठल्या नॉलेजेबल नाही, फक्त मार्केटमधल्या कुठल्या तरी 5-6 औषध एका काउंटरवर ठेवायचे आणि शेतकऱ्यांना सांगायचं कांदा पिकाकरता हे तणनाशक मारा, कांदा पिकाकरता ते तणनाशक मारा. त्याची कुठलीही टेक्निकल नॉलेज त्या ठिकाणी ते लोक सांगत नाही तुम्हाला. त्या ठिकाणी फक्त त्या ठिकाणी व्ह्यूज आणि युट्यूबमधून पैसा कमावणे हा त्या ठिकाणी धंदा असतो त्या ठिकाणी दुसरा, आणि त्या ठिकाणी साक्षर होतील शेतकरी हा दृष्टिकोन त्या ठिकाणी नसतो. तर बघा ॲरिलोक्झी फेनॉक्झी प्रोपिओनेट हा जो गट आहे, ह्या गटामध्ये क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल, त्याच्यानंतर क्युझोलाफॉप इथिल, त्यानंतर फेनॉक्झाप्रॉप प्री इथिल, त्याच्यानंतर प्रॉपॉक्झीफॉप इथिल, त्यानंतर हॅलॉक्झीफॉप आर मेथिल, त्यानंतर मेटासिफॉप, त्यानंतर सायहेलोफॉप ब्युटिल आणि प्लाझिफॉप पी ब्युटिल अशा नावाचे तणनाशक आहे मार्केटमध्ये. तर हे तणनाशक कोणचे? तर हे तणनाशक कोणचे? तर क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल, जे आता इश्यू झाला कंपनीचा की त्याच्यामुळे कांदे जळाले, तर हे क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल हे देखील गोलमध्ये मिक्स करण्याकरता आपण त्या ठिकाणी घेत असतो. आता हे क्लोजिलोफॉप आपण पुढच्या इमेजमध्ये बघूयात की ती तणनाशक नेमकी कोणती आहे. आता बघा ही तणनाशक आहे, साधारणपणे ही तणनाशकं वेगवेगळ्या गटातील आणि वेगवेगळे कंटेन असलेली औषधं आहे ती. त्याच्यामध्ये क्लिझोलाफॉप इथिल मी तुम्हाला ती वाचून दाखवली, तीच तणनाशकं ही. त्यानंतर क्लिझोलाफॉप ब्युटल हेक्झा हॅलोक्झाफॉप, त्यानंतर प्रोपी क्युझाफॉप, त्यानंतर प्रोपिक्युझाफॉप, सोसायटी एजिल, गॅलेंट, फ्युझिलेड आणि टर्गा सुपर. हे जी तणनाशकं ही गोलमध्ये मिक्स करण्याकरता आपण वापरतो. याच्यामध्ये अलग अलग त्या ठिकाणी कंटेंट त्या ठिकाणी दिलेले आहे. बघा आता काय होतं, याचा जो गट आहे तो मी मागच्या इमेजमध्ये दाखव, ह्या सगळ्यांचा गट एक आहे, फक्त काय झालं ह्या गटामध्ये 7-8 औषध आहे. जसं जर बघितलं की जर उदाहरण सांगतो, तुमचा बुरशीनाशकाचा जर समजा एक गट घेतला साधारणपणे ॲमिस्टारचा, ॲझॉक्सिस्ट्रोबिन समजा, म्हणजे स्ट्रॉबिलुरिन गट जर घेतला त्याच्यामध्ये नेटिव्ह येतं, कॅब्रिओटॉप येतं, ॲमिस्टार येतं, ऑर्गॉन येतं, गॅलिलिओ सेन्स येतं, अशी 5-5 औषधं हे एका बुरशीनाशकाच्या गटात येतात. तसे तणनाशकाचे देखील गट असतात आणि ह्या तो जो गट दाखवला तर ह्या गटात ही साधारण तणनाशकं असतात. आणि तुम्ही आम्ही 25-30 वर्षापासून साधारण गोल जे ऑक्झिक्लोरफेन मी तुम्हाला सांगतो, ऑक्झिक्लोरफेन त्याच्यामध्ये तर टर्गा म्हणजे क्लोजल ऑफ इथिल म्हणजे टर्गा वापरतो आता या ठिकाणी आपण, हे तणनाशक त्या ठिकाणी वापरतो. आता प्रत्येक कंपनीनं काय केलं, त्यांनी त्यांच्या ब्रँडनुसार त्या ठिकाणी बनवले. सिजंटाने देखील फ्युझिलेड बनवले, डाऊ म्हणजे कॉर्टेवा आपली जी आहे त्यांनी देखील त्यांचं बनवलंय, अदामाने देखील बनवले आणि इंडोफिलने देखील बनवले. म्हणजे वेगवेगळ्या कंपन्या वेगवेगळे कंटेंट आणताय. पण बघा आता जर तसं बघितलं तर क्लिझल ऑफ इथिल टर्गाचेच ह्या घटकचे 50 औषध आहे मार्केटमध्ये, याचे देखील 50 औषध आहे या औषधाची, पण याचे देखील 50 आहे. म्हणजे शेतकऱ्याला वाटलं की मी वेगळं मारलं, अरे पण तू एकच औषध मारलं, मात्र हे 5 वेगवेगळ्या गटातले. म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही त्या ठिकाणी लक्षात धरा. आता एक मुद्दा आहे की जो तणनाशकामुळे इश्यू झाला, साधारणपणे तणनाशकामुळे कांदे जळाले, त्याच्यावरती आपण एकदा थोडासा धावता आढावा घेऊया. साधारणपणे क्लोडिनोफॉप प्रोपरगाईल ह्या तणनाशकामुळे आपल्याकडे जे कांदे जळाले तर कळवणमध्ये नुकसान आहे, देवळ्यामध्ये नुकसान आहे, सटाण्यात नुकसान आहे, सिन्नरमध्ये काही भागात नुकसान आहे, बऱ्याच मालेगावचं नुकसान आहे. तर कांदे अशा प्रकारे झाले, पिळे मारले कांद्याने, त्यानंतर ते कांदे त्या ठिकाणी जळून गेले, पूर्ण खराब झाले त्या ठिकाणी कांदे. शेतकऱ्याचं त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आता हा क्लोडिनोफॉप प्रोपरगाईल हा घटक शेतकरी वापरताय, कांद्यावरती इथून मागे वापरतात, मग याच्यात चूक कोणाची आहे? मग दुकानदाराची चूक आहे का कंपनीची चूक आहे का शेतकऱ्याची? आपण हे सगळं त्या ठिकाणी बघूया. बघा या ठिकाणी हा जो किस्सा झाला त्या ठिकाणी, हा झाल्यानंतर त्याची अपडेट देखील आपले कृषी मंत्री आणि आपले जे चांदवड तालुक्याचे आमदार राहुल दादांनी त्याला अपडेट त्याचे घेतलं आणि त्याच्यावर त्यांनी मोठ्या प्रमाणात कारवाईची देखील सुरुवात त्या ठिकाणी कृषी मंत्री आपले जे आहेत त्यांनी देखील केली. ते इमेज देखील आपण बघून घेऊया.
बघा, कोकाटे साहेबांनी आणि आपले जे आमदार आहे, लाडके आमदार आपले राहुल दादांनी देखील धावता दौरा घेतला आणि त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात त्या ठिकाणी ते नुकसानीची पाहणी केली आणि कंपनीवर कारवाई करण्याचं आश्वासन त्या ठिकाणी दिलंय आणि त्याच्या लॅब त्या औषधाचे जे सॅम्पल रिपोर्ट ते देखील त्यांनी त्याच्यामध्ये टाकले आणि मोठ्या प्रमाणामध्ये राहुल दादांनी तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भरपाई मिळावी अशी मागणी त्या ठिकाणी माणिकराव कोकाटे आपले जे मंत्री आहे, कृषी मंत्री, त्यांच्याकडे ती निवेदनाद्वारे त्या ठिकाणी केली आहे. तर सर्व शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई भेटली पाहिजे. तर याच्यात आता चूक कोणाची ते आपल्याला बघायचंय. म्हणजे आपल्या मंत्र्यांनी देखील त्याला मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने ते उभे राहिले आणि त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्यांची बाजू ऐकून घेतली आणि त्या ठिकाणी नुकसान भरपाईचे आदेश त्या ठिकाणी कृषी जे खातं आहे ते कृषी खात्याला त्याची चौकशी लावली आणि त्या ठिकाणी ते त्याची कारवाई त्या ठिकाणी चालू आहे. पण आपल्याला आज ज्या व्हिडिओतून हा मुद्दा बघायचा आहे तो ते करतीलच, त्यांचं काम आहे ते, पण बघा कृषी खात्याचं किंवा सरकारचं ते काम. परंतु आता पुढे जी भूमिका आहे तर ते हे झालं कशामुळे ते बघूया आपण. तर बघा, साधारणपणे जर तसं बघितलं की ह्या स्वरूपामध्ये म्हणजे शेतकऱ्यांनी पाहणी दौरे वेगवेगळ्या कृषी अधिकाऱ्यांनी, मंत्र्यांनी त्या ठिकाणी पाहणी दौरे त्या ठिकाणी केले. साधारणपणे दोन कंपन्यांच्या औषधामुळे ते त्या ठिकाणी जळलंय. तर बघा, IPL कंपनीचं जे क्लो गोल्ड नावाचं एक तणनाशक आहे, त्याच्यामध्ये क्लोडिनो प्रॉपर हा घटक होता. तर त्याचं जर तुम्ही जर बघितलं, साधारण लेबल क्लेम जर बघितलं, व्हीट म्हणजे त्यांनी गव्हावरती रिकमेंडेशन त्या ठिकाणी त्यांचं त्या ठिकाणी आहे. जर गव्हावर रिकमेंडेशन होतं तर कंपनीनं ते कांद्याकरता द्यायलाच पाहिजे नव्हतं. हा भाग आहे ना. लेबल क्लेम जर नाही तर कंपनीनं रिकमेंड कसं काय केलं ते शेतकऱ्यांना? त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी मोठं नुकसान झालं. दुकानदारांनी देखील ते त्या ठिकाणी द्यायला नको होतं. बघा, जागतिक जर एन्व्हायरमेंटल टॉक्सिकॉलॉजी अँड फार्माकोलॉजी त्यांनी 2008ला जो रिपोर्ट दिला होता त्याच्यानुसार क्लोडिनोफॉप प्रॉपरगाईल हे कॅन्सरजनित औषध आहे. त्याच्यामुळं त्याला बऱ्याच भागामध्ये ज्या ठिकाणी जास्त प्रमाणात त्याचा वापर आहे तिथे कॅन्सरचा इश्यू त्या ठिकाणी आहे, म्हणून ते वापरलंच पाहिजे असं काही त्या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्यांना त्याची गरज नाहीये. बघा, तर ज्या औषधाने कांदे जळाले त्याचा रिपोर्ट जर बघितला क्लोडिनोफॉप प्रॉपरगाईल, तर उपलब्ध माहितीनुसार क्लोडिनोफॉप हे तणनाशक संपर्कात आल्यानंतर पाण्यामध्ये विशेषतः नर उंदरांमध्ये प्रोटेस्ट ट्युमरच्या वाढत्या घटना दर्शवतात. म्हणजे कुठलंही जेव्हा आपण रिपोर्ट करतो ते उंदरावरती त्याचे हे झालेले असतात. मानवासाठी कर्करोगजन्य असण्याची शक्यता असल्याचे मानले जाते, म्हणून त्याचं वर्गीकरण जे आहे USC ने क्लोडिनोफॉप प्रॉपरगाईल मानवासाठी कर्करोगजन्य असण्याची शक्यता म्हणून वर्गीकृत केले आहे. म्हणजे क्लोडिनोफॉप प्रॉपरगाईल म्हणजे जे आहे ते कॅन्सरजनित असल्याचा पुरावा त्या ठिकाणी देण्यात आला. त्यामुळे त्याचा वापर करावाच, म्हणजे मी तर म्हणतो करूच नाही, गरजच नाही त्याचे वापर. भरपूर तणनाशक आहे आपल्याकडे, पण त्याचे वापरण्याची गरज त्या ठिकाणी नाही.
बघा, आता याच्यामध्ये चूक कोणाची? मी जो मुद्दा सांगितला, हे ज्या माहिती दिल्या तुम्हाला सगळ्या, आणि त्याच्यामध्ये ज्या कांदे जळाले त्याच्यामध्ये नेमकी शेतकऱ्याची चूक आहे की दुकानदाराची चूक आहे की कंपनीची चूक आहे की कोणाची चूक आहे? आता बघा काय असतं, काही वर्षापूर्वी सगळ्यांना आठवत असेल की कॅप्टाप औषधामध्ये काही औषधं मिक्स झाली आणि त्यानंतर द्राक्ष बागा जळाल्या होत्या बघा. तर ह्या ठिकाणी होतं काय की ह्या ज्या कंपन्या असतात या कंपन्यांकडे मिक्सिंग टँक असे असतात साधारणपणे, याच्यामध्ये ते लिक्विड फॉर्म्युलेशन किंवा पावडर फॉर्म्युलेशनची बुरशीनाशकं, तणनाशकं तर या ठिकाणी ते करत असतात. समजा याच्यामध्ये जर एखादं जर तणनाशक त्यांनी जर गव्हावर जर तणनाशक त्या ठिकाणी जर मिक्सिंग केलं किंवा पॅकिंग रिपॅकिंग केलं ते मिक्स करण्याकरता, तो मॉलिक्यूल तो कंटेंट त्याच्यामध्ये मिक्स करण्याकरता कॅरियर मटेरियलमध्ये, तर ह्या ठिकाणी ते करतात. परंतु काय होतं, छोट्या कंपन्या काय करतात काही वेळेस हे केल्यानंतर दुसरं जेव्हा तणनाशक एखादं त्यांना बनवायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी काही कंपन्यांकडे असं आता तणनाशकाचे एवढे प्रकार आहे, समजा 50 ते 60 प्रकारचे तणनाशक साधारण आपण वापरतो वेगवेगळ्या याच्यावरती, आणि त्यांना काही 50 प्रकारचे कंटेनर त्या ठिकाणी नसतात, ते वॉश करतात किंवा काही वेळेस वॉश होत नाही. तर त्यावेळेस कंपनीकडून मिक्सिंग फॉर्म्युला जो आहे तो त्यावेळेस काय होतं, याच्यामध्ये जर समजा क्लोडिनोफॉप आहे तर त्याच्या क्लोडिनोफॉपच्या आधी जर त्यांनी कदाचित कांद्याची जळण्याची जर पद्धत जर तुम्ही बघितली तर कदाचित त्याच्यामध्ये सेंकॉर म्हणजे मेट्रिब्युजिन ते टमाट्यावर तणनाशक आहे त्या पद्धतीनं सिम्पटम्स त्या ठिकाणी दिसतात. किंवा अजून त्याच्यामध्ये 2,4-D किंवा कांदे पिळ, काही शेतकऱ्यांनी मला कॉल केलं तर भाऊ कांदे पिळे मारताय, पिळे जर मारताय तर कदाचित त्याच्यामध्ये 2,4-D असण्याची शक्यता आहे. म्हणून त्याच्यामध्ये काय कदाचित त्याच्यात 2,4-D pack केला असेल आणि त्याच्यानंतर क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल हे तणनाशक त्यांनी रिपॅकिंग त्याच्या मिक्सिंग केलं असेल, असाही काही इश्यू झाला असेल, त्याच्यामुळे हा सगळा इश्यू त्या ठिकाणी कांदे त्या ठिकाणी जळाले आहेत. साधारणपणे अशा पद्धतीने इन्स्ट्रुमेंट ते कंपनीचे असतात आणि त्या ठिकाणी प्रत्येक तणनाशकाला ती साधारणपणे हर्बिसाइड रेजिस्टन्स ॲक्शन कमिटी यांच्या रूल्सनुसार प्रत्येक हर्बिसाइड वेगळ्या टँकमध्ये त्यांनी टँक किंवा त्यांचा प्लॅन्टच स्वतंत्र पाहिजे अशी शिफारस असते. परंतु कंपन्या एकाच याच्यात मिक्स करतात आणि 5-10 वर्षामध्ये अशा ज्या घटना घडतात याच्यात नुकसान मात्र ही त्या ठिकाणी शेतकऱ्याचीच होत असते. अशा प्रकारे ती टँक्स त्या ठिकाणी ते असतात. बघा आता बऱ्याच कंपन्यांनी हे दोन औषधं एकत्रच केले आता डायरेक्ट ऑक्झिक्लोरफेन आपण म्हणतो आणि टर्गा म्हणतो ते एकत्र केले आणि अशा स्वरूपात वन किल हे देखील मिक्स करून त्या ठिकाणी दिलेलं आहे. साधारणपणे बघा, माझं शेतकरी बांधवांना एक सांगणं आहे तुमचं की साधारणपणे तणनाशकं मारताना वेगळे प्रयोग काही करू नका.
आपल्या याच्यामध्ये हवामान अंदाज शृंखलेमध्ये मी नेहमी हीच गोष्ट बघत असतो की शेतकरी हवामान साक्षर झाला पाहिजे, तसा शेतकरी औषधांमध्ये देखील साक्षर झाला पाहिजे. बघा, आपले व्हिडिओ देताना वेगळ्याच पद्धतीचे असतात. मी फक्त बांधावर बसून दोन तणनाशक दाखवतो कंपनीचा, असं काही गरज नाही. ह्याच कंपनीचा वापर असंही काही नाही. हे फक्त माहितीला दाखवलं का आपल्या शेतकरी बांधवांना वाडवडिलांना फक्त विचारलं का काय मारायला चाललं रे तू, गोलटारगा मारायला चाललो, म्हणजे आपलं वापरतो ना त्याचे सुंदर रिझल्ट आहे. आणि मुळात म्हणजे मला एक म्हणायचं की कांदा लागवड झाली आणि पहिलं पाणी भरलं की लगेच तुम्ही तणनाशक मारून द्या. मला एक हे सांगायचंय. आणि बघा, काही लोक साधारणपणे जर तण उगेलच, काही उगवलंच नाही तुम्हाला, त्यावेळेस फक्त गोलच मारा, टरगा मारायची गरज नाही. कारण ते साधारणपणे पोस्ट इमर्जन्सी म्हणजे ते साधारणपणे उगून आल्यानंतरच टरगा काम करतं. टरगा किंवा इतर जी तणनाशक आहे, फक्त गोल हे आधीच त्या ठिकाणी आपल्याला वापरावं लागतं, म्हणून हे लक्षात घ्या. साधारणपणे कांदे 15 दिवसाचे झाले, छोटं छोटं तण उगलं त्याच वेळेस मारा. आता म्हणजे गोल टरगा ज्या वेळेस तुम्हाला एकत्र घ्यायचंय त्याच्यामध्ये भरपूर आहे, भरपूर कंपनीचे आता सिजंटाचे देखील आले, ते पण सुंदर आहे, त्याचे पण सुंदर रिझल्ट आहे, ते देखील ती जोडी वापरली तर चालेल. एजिल गॅलिगन आहे, सोसायटी आहे, म्हणजे प्रत्येक कंपनीनं जोड्या बनवल्या. ज्या ब्रँड आहेत, जे लोक वापरताना कायमचे शेतकरी जे कायम वापरताना तेच वापरा. नवं काहीतरी आणायचं आणि त्या ठिकाणी आपली नुकसान करून घ्यायची तर ती नुकसान शेतकऱ्यांनी टाळा. कारण बघा मित्रांनो, जर त्या शेतकऱ्यांचा जर विचार केला तर बघा त्यांनी खर्च किती केलाय. जर हजारो हेक्टर त्या ठिकाणी क्षेत्र जर बाधित झालंय तर कांदा लागवडीचा खर्च हा खूप मोठा आहे. ते वावर त्यांच्या अंगावर पडलेलं आहे, त्या ठिकाणी त्यांचा पूर्ण सीजनच गेलाय. त्यांच्या नुकसानीला कंपनीनं त्यांना लाख 1.5 लाख रुपये जरी भरपाई दिली तरी ती कमीच आहे. कारण बघा त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं नुकसान किती झालंय, कमीत कमी कांदा लागवड ते रोप तेच त्याच लाखाच्या आसपास गेलंय आणि त्याचं उत्पन्न तर बाजूलाच राहिलं, प्लस ते वावर अंगावरती आलं, म्हणजे ते वावर त्याचं सीजनच गेला त्या शेतकऱ्याचा. म्हणून या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी मी इथं सांगतो कंपनीची. या ठिकाणी कंपनीनं एक तर ते द्यायलाच नको होतं, द्यायलाच नको होतं. ती चूक टेक्निकली कशी कंपनीची मी त्या ठिकाणी सांगितली, असं होऊ शकत नाही. कारण क्लोडिनोफॉप प्रॉपर गाईल तर दुसऱ्या कंपनीचा शेतकरी वापरतात, तिथं सुंदर रिझल्ट आहे. म्हणजे कंपनीने याच्यामध्ये 100% मिक्सिंग करताना काहीतरी मी जे टँक दाखवले त्याच्या गडबड त्या ठिकाणी ती झाली आणि त्याच्यामुळे कंपनीचा हा सगळा दोष आहे. तरी कंपनीनं त्या शेतकऱ्यांना भरपाई द्यावी, माझं इतकंच त्या ठिकाणी मत आहे. आपल्या आमदार साहेबांनी आणि मंत्री महोदयांनी देखील त्या ठिकाणी कृषी खात्याकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी कारवाई त्या ठिकाणी करण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील काळजी घ्या. आपले जे कायमचे औषधं वापरतो ते वापरा आणि वेळेवरच वापरा. तण मोठं होऊन द्यायचं. आता काही ठिकाणी मला कॉल आले, भाऊ कोणचं तण आलं वेगळं, ते गोलाने जात नाही आणि टरगाने जात नाही. मला एक म्हणायचे की कांदा लागवड केल्या गेल्या तर काही तण असत नाही, ते नंतर उगून येतं. म्हणजे तुम्ही तण एक तर खूप मोठं होऊन देतात आणि त्यावेळेस ते तण मारतात, कसं काय शक्य आहे? त्यामुळे गोल टरगा जर व्यवस्थित जर घेतलं, पाण्याचा पीएच करून घ्या. तुमच्याकडे जर काही नसेल तर एक लिंबू पिळा, त्या बस काम झालं तुमचं. एक तुम्हाला 10 लिंबू घेऊन या, त्याच्यात 10 लिंबू पिळा एका याच्यामध्ये, तरी तुमचा पीएच फाइंड होतो. कदाचित असं होतं की पाण्याचा पीएच व्यवस्थित नसतो आणि त्या ठिकाणी मग ते तण जाळलं जात नाही, मग आपण म्हणतो तणनाशकाचे रिझल्ट आले नाही. पण पाण्याचाच पीएच एक तर तो 8च्या वर गेलेला असतो किंवा 4च्या खाली असतो, त्यामुळे तो फाइंड करा. 5.5 ते 6.5च्या दरम्यान, 5.5 म्हणण्यापेक्षा 6, 6.5 ते 7.5च्या दरम्यान जरी असला तर हा पीएच त्या ठिकाणी योग्य असतो. म्हणून शेतकरी वर्गांनी काळजी घ्या आणि तणनाशक वापरताना तुम्ही कायमचे जे तणनाशक आहे ते वापरा. मला हे सांगायचे, ज्या कंपन्याच्या आता सिजेंटाची जोडी आहे, आदामाची जोडी आहे, इंडोफिलची जोडी आहे, त्यानंतर डाऊ कॉर्टेवाची जोडी आहे, अशा ज्या त्यांनी ज्या जोड्या जोड्या बनवल्या त्या वापरा. जसं आपण गोल टारगा वापरतो त्या, म्हणून हेच वापरा असंही काही नाही, फक्त जे कायम शेतकरी वापरतात ते वापरा आणि नुकसान संभाव्य नुकसानीपासून टाळा. त्यामुळे ह्या कंपन्या ज्या असतात ह्या कंपन्या हातवर करून देतील, त्या सांगतील आम्ही त्याच्यावरती गवा लेबल क्लेम आमचा, आमचं असं आहे, आमचं तसं आहे. म्हणजे ह्या कंपन्या शक्यतो शेतकऱ्यांना सापडती नाही त्या. म्हणून तुम्ही हे सगळे मुद्दे त्या ठिकाणी लक्षात घ्या. आणि आपल्या मंत्री महोदयांनी देखील त्याला चांगला सपोर्ट त्या ठिकाणी दिलाय. फक्त शेतकऱ्यांना भरपाई त्या ठिकाणी भेटली पाहिजे, नाहीतर बळीराजा किती खड्ड्यात चालला हे आपल्याला त्या ठिकाणी चांगलं माहिती आहे. आणि मोठ्या प्रमाणात नुकसान त्या ठिकाणी पाहिलं, मी देखील काही प्लॉट पाहिले, पूर्ण कांदा नष्ट झालाय त्या ठिकाणी. म्हणून हा व्हिडिओ आज त्या ठिकाणी बनवला. तर बरेच लोक त्या ठिकाणी म्हणतात की भाऊ कांद्याला इफेक्ट झाला तर त्याला काय मारावं. आता बघा, ते कांदे एकतर जास्त जर परिणाम झाला असेल ते कांदे त्या ठिकाणी राहणार नाही, पण जे काही कांद्याला थोडा शॉक बसला तर त्या ठिकाणी एखादं सीवीड द्या. सीवीड 3 ते 4 ग्रॅमनं जरी दिलं, एखादं बायोविटा घ्या किंवा दुसरं एखादा सीवीड घ्या, 3 ते 4 ग्रॅम सीवीड त्या ठिकाणी घ्या. आणि विलवूड कंपनीचं जे बॉन्ड येतं त्या बॉन्डचा एक स्प्रे त्या ठिकाणी जर इफेक्टेड कांद्यांना फुटण्याकरता तो 200ला 30 ग्रॅमची पुडी येते ती घ्या, त्याच्यात बायोविटा घ्या किंवा दुसरं सीवीड घ्या. असा एखादा स्ट्रेसमधून काढण्याकरता त्या ठिकाणी तो स्प्रे घ्या आणि तो स्प्रे देखील सायंकाळी द्या. लक्षात घ्या, जर त्या ठिकाणी दुसरं एखादं घातक तणनाशक असेल तर जसं पाणी भरवतं त्याच्यावर त्याचा इफेक्ट त्या ठिकाणी होणार आहे. तरी पण त्या ठिकाणी कांदे थोडे वाचले तर ते सुधरून जातील अशा स्वरूपात देखील काही प्लॉट येतात त्या ठिकाणी योग्य नियोजन करा आणि शेतकरी वर्गांनी त्या ठिकाणी काळजी घ्या.